वडाला साऱ्या वृक्षांचा राजा म्हणून संबोधले जाते. शिवाचे वसतिस्थान म्हणून वड प्रसिद्ध आहे. सुवासिनी वटसावित्रीचे व्रत करत असताना उपवास करतात. वडाच्या झाडाला तिहेरी दोरा बांधावा, वडाला प्रदक्षिणा घालाव्यात व प्रार्थना करावी. काही ठिकाणी वडाला 7 प्रदक्षिणा घातल्या जातात, तर काही ठिकाणी वडाला 3 प्रदक्षिणा सुद्धा घालतात. तर प्रार्थना करत असताना आपण मंत्र म्हणायचा आहे. नामे व्यक्त स्वरूपाय महाप्रणवरूपिणे महद्रसोपविश्वाहय न्यग्रोधाय नमोस्तुते. षोडशोपचारे पूजा करायची. पूजा करत असताना समर्पणाच्या वेळी सत्यदेवसहित सावित्री देवताय नमः असे म्हणून सावित्रीची सुद्धा प्रार्थना करावी. सावित्री ब्रह्म गायत्री सर्वदा प्रिय भाषिणी, तेन सत्येन मां पाहि दुःखम संसार सागरात. त्वं गौरी त्वं शची लक्ष्मीस्त्वं प्रभा चंद्रमंडले, त्वमेव च जगन्माता स्वमुद्धर वरानने. यन्मया दुष्कृतं सर्वं कृतं जन्मशतैरपि भस्मी भवतु तत्सर्वं वैधव्यं च देहि मे. सत्यवानाची प्रार्थना करत असताना मंत्र म्हणायचा आहे. अवियोगो यथा देव सावित्र्या सहिस्तव अवियोगस्तास्माकं भूया जन्मनी जन्मनी. आपल्याकडे ज्या पद्धती आहेत त्या रीतिरिवाजाप्रमाणे आपणही वटसावित्रीची पूजा करावी. काही ठिकाणी सुपली घेऊन त्यात करंडा, फणी, आरसा, नारळ, ओटीसाठी गहू, हळद कुंकू, 5 आंबे, 5 सुपाऱ्या, 5 नारळ, 5 खण आणि एका सुपलीतील वाण घरातील देवासमोर ठेवून नंतर 4 घरी जाऊन वाण द्यावे. जन्मोजन्मी हाच पती लाभू दे या मागणीसाठी या दिवशी स्त्रिया प्रार्थना करतात. यातून आपल्या पतीबद्दलचे प्रेम व्यक्त होत असते. या विचाराच्या मागे पतिव्रता धर्माचा विचार आहे. हा विचार जीवनाला तारणारा आहे. श्रद्धा, प्रेम या आधारे मानवी जीवनाचा विकास होत असतो. पतीने सुद्धा जन्मोजन्मी हीच पत्नी लाभू दे अशी प्रार्थना देवाजवळ करावी. पत्नी ही पतीला देव मानून त्याच्या पाया पडत असते, त्याचप्रमाणे पतीनेही पत्नीला देवता मानून तिच्याही पाया पडावे. पती पत्नीने एकमेकांच्या सहकार्यातून प्रपंचाला परमार्थ बनवावे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा वटसावित्रीची पूजा करा आणि जन्मोजन्मी हाच पती मिळू दे किंवा हीच पत्नी मिळू दे अशी प्रार्थना करून आपला जो संसाररूपी गाडा आपण ओढत असतो किंवा आपला जो संसार आपण चालवत असतो तो एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ आणि प्रत्येकाला स्त्री आणि पुरुष प्रत्येकाला समान संधीने वागवत आपण तो पूर्ण करूया आणि आपल्याला वडाचे देवाचे आशीर्वाद नक्की घेऊया. आपण आज ऐकूया वटसावित्रीची कहाणी. मद्र देशात अश्वपती नावाचा एक राजा राहत होता.
त्याला एकुलती एक मुलगी होती. त्या मुलीचे नाव सावित्री असे होते. राजाच्या मताप्रमाणे तिला आवडलेल्या सत्यवान नावाच्या राजकुमाराशी तिने विवाह केला. सत्यवानाचा पिता द्युम्नसेन हा आंधळा होता. आपले राज्य गेल्यावर तो आपल्या परिवारासह अरण्यात राहू लागला. सत्यवान हा शूर व सौंदर्यवान असला तरी त्याला आयुष्य कमी होते हे नारद मुनींना माहिती होते. नारद मुनींनी ही बातमी सावित्रीला सांगितली होती, परंतु तरीही सावित्रीने सत्यवानाशीच विवाह केला. एके दिवशी सत्यवान लाकडे आणण्यासाठी अरण्यात गेला होता. आजच त्याचा मृत्यू होणार आहे अशी नारद मुनींनी बातमी सांगितल्यामुळे सावित्री त्याच्या पाठोपाठ गेली होती. लाकडे तोडल्यानंतर सत्यवानाला ग्लानी आली आणि तो सावित्रीच्या मांडीवर वटवृक्षाच्या खाली झोपला. त्यावेळी यम तेथे येऊन सत्यवानाचा प्राण घेऊन जाऊ लागला. यमाचे हे कृत्य पाहून सावित्री त्याच्या पाठीमागे जाऊ लागली. यमाने तिला परत जाण्यास सांगितले, परंतु सावित्रीने त्याचे ऐकले नाही. सावित्रीने यमाची स्तुती केली, तसेच पतिव्रता धर्माची महती गायली. त्यामुळे यम हा प्रसन्न झाला आणि त्याने तिला वर मागण्यास सांगितले. त्यावेळी तिने अंध सासऱ्याला दृष्टी मागितली व त्याला राज्यप्राप्ती मागितली. आपल्या निपुत्रिक पित्याला पुत्रलाभ मागितला. चौथ्या वराने तिने सत्यवानाचे प्राण परत मागितले. यमाने सर्व गोष्टींचा वर दिला. सत्यवानाचे प्राण परत आले. अशा प्रकारे आपल्या पतिव्रता धर्मामुळे व दिव्य गुणांमुळे सावित्रीचे नाव अजरामर झाले. आजही तिचे नाव आदराने घेतले जाते. अशी ही वटसावित्रीची कहाणी सुफळ संपूर्ण.